नमस्कार. आज सव्वीस चार दोन हजार चोवीस लोडिंग श्री अशोक शहा सर निरा निराला जे नारळाचं लोडिंग चाललेलं आहे. सिलेक्टेड रोपं बघू शकतो आपण, खात्रीची रोपं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. हे जे लोडिंग चाललेलं आहे ग्रीन मलेशियन नारळ. शहा काकांनी आता आपल्याकडून आंबा घेतलेला आहे. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन, अगदी तीन वर्षात नारळ लागणारी बुटकी लोटन नारळाची जात. अशा प्रकारे सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपे बाजूला काढली जातात. महाराष्ट्रातील पस्तीस एकरातील सर्वात मोठी नर्सरी. त्याचबरोबर अनुदानला बिल भाऊसाहेब फुंडकर, रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना, अशा सर्व योजनांसाठी आपल्याला परिपूर्ण लागवडीपासून सर्व माहिती मिळणारी अशी महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.